व अशुद्ध शब्द याच्यामध्ये आपला आपण दोन नियम ऑलरेडी याच्या अगोदर शिकलेले आहेत. त्याच्यानंतर हा तिसरा नियम काय सांगतो बघा. कोणत्याही शब्दातील शेवटचा ई व उ हे दीर्घ लिहावे. या ठिकाणी ई चा अर्थ काय हो? ई म्हणजे काय?
विलांटी.
वेलांटी. जसं आता बघा या ठिकाणी आपण अर्धा क अधिक हा ई ज्यावेळेस लिहितो त्यावेळेस हा कसा होतो शब्द?
की
हे कसा पहिला की तयार होतो, बरोबर ना?
पहिली
म्हणजे ई हे अक्षर कशासाठी वापरलं जातं या ठिकाणी? वेलांटीसाठी वापरलं जातं.
साठी
आणि उ हे अक्षर कशासाठी वापरलं जातं? उकार, बरोबर ना?
हो.
उकारसाठी उ वापरला जातं, म्हणजे उकारांत आणि इकारांत. बरं, हे अक्षरे नेहमी कसे असावेत?
दीर्घ.
दीर्घ. याचा अर्थ काय मग? दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार असतो, बरोबर ना?
हो. दुसरा उकार.
दीर्घचा. आणि ऱ्हस्व म्हणजे पहिली वेलांटी आणि पहिला उकार.
ती आणि पहिला उकार.
बरं, आता नियम सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला. कोणत्याही शब्दातील शेवटचा ई व उ हे दीर्घ लिहावेत. म्हणजे जसं आता बघा कोणताही शब्द असू द्या, बरं का. आता उदाहरणार्थ मला कवी शब्द लिहायचे, काय लिहायचंय?
कवी.
कवी. याच्यातला शेवटचा बघा कोणता आला हो?
दीर्घ सर.
दीर्घ. मग दीर्घ म्हणजे काय? दुसरी वेलांटी आली.
दुसरी विलांटी.
समजा मला लिहायचंय रवी, कोणता आला हो?
दीर्घ सर, दुसरी विलांटी.
दुसरी वेलांटी, बरोबर ना? समजा मला या ठिकाणी लिहायचंय गरिबी शब्द लिहायचंय, ठीक आहे. हे बघा गरिबी शब्द लिहायचंय, याच्यामधला शेवटचं अक्षर कोणतं आलं बघा? दुसरी वेलांटी असल्याने.
दीर्घ.
एवढ्यावरच फोकस करा, बरोबर ना?
हो.
शेवटचं जे अक्षर आहे, समजा मला पशु लिहायचंय, काय लिहायचंय?
पशु.
पशु लिहायचंय. कोणता उकार कोणता दिला मी?
दुसरी.
दुसरा दिला ना. म्हणजे या नियमानुसार शेवटचं शेवटच्या अक्षरावर जर वेलांटी आली किंवा शेवटच्या अक्षरावर जर उकार आला तर तो नेहमी कसा असावा?
दीर्घ सर. दीर्घ.
दीर्घ, म्हणजेच दुसरा किंवा दुसरी वेलांटी असली पाहिजे, बरोबर ना?
वेलांटी.
हे लक्षात येते का तुमच्या?
हो. हो.
हा. त्याच्यानंतर एक अजून बघा, या ठिकाणी काही अपवाद सुद्धा या ठिकाणी आहेत बरं का. आता अपवाद असलेले शब्द बघा. आता जसं की बघा या ठिकाणी मी पाणी हा शब्द लिहिला. पाणी लिहिताना नियमानुसार, हा नियमानुसार काय आपला दुसरी वेलांटी दिलेली आहे, बरोबर ना?
दीर्घ सर. दीर्घ दुसरी विलांटी. हो.
बरं, आता मी या ठिकाणी बघा, या ठिकाणी हा शब्द आणि आणि शब्द लिहितो बघा. हा जो हा हा शब्द कसा आहे?
पहिली पहिली विलांटी.
हा एक हा अपवाद आहे. हा कसा आहे?
अपवाद.
अपवाद, म्हणजे यांना हा नियम लागू होत नाही.
नाही.
जसं की आणि आहे, त्याच्यानंतर परंतु शब्द आहे बघा, परंतु शब्द आहे.
परंतु.
परंतुची ही जी हा जो उकार आहे तो पहिला उकार.
पहिली उकार.
हे शब्द लक्षात ठेवा बेटा. हा, त्याच्यानंतर अजून एक शब्द आहे तथापि.
हो.
तथापि.
तापी.
बघा या प चा उकार कोणता या ठिकाणी?
पै- पहिली विलांटी.
पहिला उकार आहे. म्हणजे हे जे तीन शब्द आहेत हे शब्द कसे आहेत? या नियमाला अपवाद असलेले आहेत. ठीक आहे, कसे आहेत?
हो.
अपवाद असलेले.
अपवाद.
बरं, आता बघा या ठिकाणी मी अजून काही शब्द या ठिकाणी लिहितो. या शब्दाचं लेखन आपण कसं कर करूया बघा. म्हणजे ज्यावेळेस हे शब्द पहिल्यांदा येतात, आता जसं बघा या ठिकाणी कवी, कवी शब्द लिहिताना आपण असं लिहितो, बरोबर. त्याच्यानंतर काय लिहितो? रवी शब्द, रवी आहे, गुरु आहे.
रवी. सर.
समजा हा गुरु शब्द लिहिला, हाच बर पती लिहिला,
पती. पती.
सर.
ठीक आहे. हा, तर आता बघा हे शब्द ज्यावेळेस पशु एक लिहितो, समजा पशु आहे, बरोबर ना, उकारचा पण एक शब्द घेऊया. हा, तर हे शब्द लिहिताना बघा ज्या वेळेस हे शब्द इतर शब्दांच्या अगोदर येतात त्यावेळेस मात्र हे इकारांत असो किंवा उकारांत असो हे ऱ्हस्व लिहिले जातात.
पै हो, म्हणजे पहिली विलांटी सर.
म्हणजे त्यावेळेस त्यांचा उकार पहिली वेलांटी किंवा पहिला उकार. आता जसं की बघा कवी कवी चरित्र लिहा, कवी
कवी चरित्र. चरित्र.
चैत्र.
चरित्र म्हणजे हा जो या ठिकाणी वेलांटी याची आहे ही पहिली
पहिली.
पहिली.
आहे, ठीक आहे.
पहिली.
किंवा आता रवी,
रविचंद्र.
रविकरण.
हा रवी किरण लिहा, रवी
किरण.
किरण.
किरण, ठीक आहे.
सर पहिली आली.
पहिली विलांटी सर.
पहिली.
पहिली वेलांटी आली रवीची, ही बदल हे लक्षात ठेवावं लागतं आपल्याला.
हो.
आता समजा गुरुचरित्र आहे, गुरु नानक आहेत समजा,
गुरु. गुरु. गुरु गुरु. गुरु नानक.
हा गुरु नानक, हे बघा
पहिली.
गुरु नानक, गुरु नायक,
पहिली उकार.
पहिलं उकार.
पहिला उकार आलेला या ठिकाणी.
पहिला उकार.
पती पत्नी लिहिताना आपण बघा पतीचा उकार वेलांटी कशी होते या
पती पत्नी.
पहिली
ठिकाणी बघा,
पहिली आणि पत्नी.
विलांटी सर.
हा बरोबर का, हे बघा बरोबर ना.
हो.
आणि आता समजा पशुधन लिहायचंय किंवा पशुपालन लिहायचंय त्यावेळेस हा पशुचा श सुद्धा हा
हो. पहिली अस प- पहिली विलांटी सर.
पहिली विलांटी.
पशुपालन, म्हणजे हे सगळं तुम्हाला आपल्याला काय करायचंय लक्षात ठेवावं लागेल, ठीक आहे, ओके.
हो. हो.